पाहिजे. आपल्या बीड जिल्ह्याला स्वतंत्रता मिळून एवढे वर्ष होऊन एकही कार्यालय बीड जिल्ह्यामध्ये हे स्वतःच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला नव्हतं. आता एवढी मोठी टोले जंग बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद उभी आहे, हे तुमच्या लेकीने ही जिल्हा परिषद उभी केली, ही पंचायत समिती उभी केली आहे. या प्रत्येक गावाचं ग्रामपंचायत कार्यालय देण्याचा प्रयत्न केला. 25-15चा निधी देताना कधीच विचार नाही केला या गावात आपल्याला किती मतं पडली, या गावाचा सरपंच कोण, या गावात कोणत्या समाजाचे लोक राहतात. फक्त एवढा विचार केला की आपण पालकमंत्री आहोत आणि पालकाचं काम काय? त्या पालकाचं काम आहे की आपलं जसं आपण लेकरा सांभाळतो त्याला पालक म्हणतो ना, पालकत्व असतं त्याच्यामध्ये. ते माझं काम आहे की या जिल्ह्यातील लेकरं जे लहान आहेत त्यांना मोठं होताना या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या. रस्ते, नॅशनल हायवे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, अनेक योजना केल्या. बचत गट साहेब, बचत गट एवढे पैसे दिले या जिल्ह्यामध्ये बचत गटाला, हे सगळे कामं केले. त्यामुळे मी आता कुठेही चालले तर उमेदवारीविषयी कोणाच्या मनामध्ये काही आक्षेप नाही.